नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. समोर आहे Maruti Suzuki Ertiga VXI CNG. सगळ्यात व्हॅल्यू फॉर मनी हे व्हेरियंट आहे. महत्त्वाचं म्हणजे हे तुमच्या कुटुंबासाठी सर्वात बेस्ट MPV आहे. मायलेज, स्पेस आणि बरंच काही जर विचार करायचं म्हटलं तर तुमच्या कुटुंबाची लाडकी गाडी बनली, आपल्या भारतीय लोकांची लाडकी गाडी बनली. आणि विशेष म्हणजे हिची जी VXI CNG आहे ना, सगळ्यात जास्त व्हॅल्यू फॉर मनी आहे. खूप पैसे रिटर्न तुम्हाला याच्यातून देणार आहेत आणि गाडी खूप स्वस्तात आहे. 7 सीटर महत्त्वाची म्हणजे मायलेज पण चांगला आहे, स्पेस पण चांगला आहे, मारुतीची रिलायबिलिटी पण आहे. चला, गाडीचं आपण सुरुवात करूया बोलायच्या फ्रंट प्रोफाईलबद्दल. जे काही तुम्ही क्रोम वर्क पाहताय ना, ते मित्रांनो सगळं ॲक्सेसरीजचा पार्ट आहे. खूप ॲक्सेसरीज इन्स्टॉल केलेले आहेत. हा याचा टिपिकल मारुती अर्टिगाचा फ्रंट प्रोफाईल. न्यू ग्रिल तुम्ही पाहताय समोर. ओके, then प्रोजेक्टरमध्ये हेडलाईट्स, ओके आणि याच्यामध्ये रिफ्लेक्टर बेस हेडलाईट्स आहेत हाय बीम, लो बीमसाठी आणि फोगलॅम्प्स आहेत ते रिफ्लेक्टर बेस आहेत, हॅलोजनमध्ये आहे, हॅलोजनमध्ये इंडिकेटर आहे. अशा प्रकारचा फ्रंट प्रोफाईल आहे अर्टिगाचा. तर हेच मित्रांनो आहे जे रिलायबल इंजिन, 1.5 लिटरचं के सिरीजचं इंजिन. आणि हे इंजिन आहे ना, जवळजवळ 87 PS आणि 121.5 NMचं टॉर्क जनरेट करून देतं. मायलेजवर सगळ्यात जास्त कमाल आहे या गाडीची. 26.11 kilometre per kgचं मायलेज हे CNGवर मित्रांनो तुम्हाला गाडी काढून देणार आहे. तर हे रिलायबल इंजिन गाडी पाहताय तुम्ही समोर. साईड प्रोफाईलमध्ये बोलायचं झालं तर LED indicator आहेत ORVMवर, ORVM body coloured आहे. पुढे डिस्क ब्रेक ऑफर केलेला आहे. टायर सेक्शन आहे मित्रांनो, नियर अबाउट 185 65 15चा, 15चे स्टील रिम्स आहेत. पाठीमागे मित्रांनो तुम्हाला तेच टायर सेक्शन्स आहेत, फक्त पाठीमागे ड्रम ब्रेक ऑफर करण्यात आलेला आहे. क्वार्टर पॅनलचा ग्लास खूप मोठा आहे, जेणेकरून थर्ड पॅसेंजरला कुठल्याही प्रकारे क्लॉस्ट्रोफोबिक इथे वाटणार नाही आहे. रूफ रेल्स नाही आहेत ना शार्कफिन अँटीना. नॉर्मलही तुम्हाला इथे पॉवर अँटीना पाहायला मिळेल. 185 mmचा ग्राउंड क्लिअरन्स आहे. 4395 mmची जवळजवळ याची लेंथ असणार आहे मित्रांनो. आणि या गाडीच्या व्हीलबेसबद्दल बोलायचं झालं, 2740 mmचा व्हीलबेस आहे इथे. पुढे मित्रांनो मॅकफर्सन स्ट्रटचे सस्पेन्शन आहेत आणि पाठीमागे रिअर ट्यूबचे सस्पेन्शन आहेत, जे की अतिशय सॉफ्ट आहेत. कम्फर्टेबल राईडसाठी हे परफेक्ट बनलेले आहेत मित्रांनो. तर असा हा याचा साईड प्रोफाईल आहे. क्रोम म्हणा, डोअर वायझर्स म्हणा, हे सगळे ॲक्सेसरीजचा पार्ट आहे. बॉडीगार्ड म्हणा, ते सुद्धा ॲक्सेसरीजचा पार्ट आहे मित्रांनो. सीट कवरसुद्धा ॲक्सेसरीजचा पार्ट आहे. पाठीमागे बोलायचं झालं तर अशा प्रकारचा रिअर प्रोफाईल आहे. तर LEDजमध्ये तुम्हाला टेल लाईट्स पाहायला मिळणार आहेत. अशा प्रकारे कुठलाही वायपर, वॉशर, डिफॉगरचा ऑप्शन नाही आहे इथे. मला वाटतं की थोडे पैसे वाढवले पाहिजे, 2-3 हजार रुपये, पण तुम्ही याच्यात ॲटलिस्ट डिफॉगरचा ऑप्शन इथं द्या. CNGचे स्टिकरिंग पाहताय. पाठीमागे तुम्ही अर्टिगाची बॅजिंग, सेन्सर्स, चार सेन्सर्स दिले आहेत, सुझुकीचा लोगो, ओके, आणि इंडिकेटर आहेत ते सुद्धा हॅलोजनमध्येच आपल्याला इथं पाहायला मिळणार आहेत. तर अशा प्रकारचे रिअर प्रोफाईल आहे. दोन रिफ्लेक्टर्स पाठीमागे मिळतील. गाडी अनलॉक करा, बूट ओपन करून तुम्हाला दाखवतो मी की किती याच्यामध्ये बूट स्पेस आहे. बाय the याला ड्युअल लॉक आहे.
तर अशा प्रकारे याचा मित्रांनो बूट स्पेस आहे. थर्ड रो जर तुम्ही यूज करत असाल, कारण because this is 7 seater, तर तुम्हाला नियर अबाउट हा 309 लिटरचा बूट स्पेस शिल्लक राहतो. आणि याच्या खाली आहे ना CNG tank आहे मित्रांनो. ओके, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे इथे लाईट नाही आहे आणि थर्ड रोला पण इथे मित्रांनो लाईट मिळणार नाही आहे. तर नियर अबाउट मित्रांनो 209 लिटरचा बूट स्पेस आहे. हायड्रॉलिक्स प्रोव्हाइड केलेले आहेत मित्रांनो. आणि असा काही रिअर प्रोफाईल आहे सुझुकी अर्टिगा, पाठीमागून तुम्हाला दिसतोय. डिफॉगर द्यायला पाहिजे, हाय माउंटेड स्टॉपला मिळतो. बाय the way, तुम्हाला स्पॉयलर इन्स्टॉल करू शकता, खूप छान वाटते गाडी. आणि हा जो इथून आहे ना, तुम्ही CNG टाकू शकता. ओके, इथून CNG fill करायचं ऑप्शन आहे आणि इथून तुम्हाला पेट्रोल टाकायचे. E20 compliant मित्रांनो ही गाडी असणार आहे आणि CNG install केलं आहे Maruti Suzuki India limited. So जी CNGमध्ये जेव्हा आपण विचार करतो ना, तेव्हा मारुतीची गाडी खरंच जबरदस्त असते, खूप रिलायबल असते अँड परफेक्टली ट्यून केलेली असते, because it's install by factory fitted Maruti Suzuki and one of the reliable आहे. बिंदास तुम्ही ही गाडी CNGमध्ये जेव्हा घ्यायचा विचार येतो तेव्हा घेऊ शकता. बाय the way, आता इंटेरियरमध्ये काय आहे ना, त्याच्याबद्दल बोलले. अशा प्रकारचे पहिल्यांदा कीज भेटतात, रेग्युलर कीज, लॉक अनलॉक करायला बटन आहे. मॅन्युअल ऑपरेशनसाठी सुद्धा अशा प्रकारे की दिलेले आहे. ठीक आहे. सो आतमध्ये बोलायचं झालं, ज्या नेट्स, विंडो नेट लावलं, that is accessories part. सगळे पॉवर विंडोचे तुम्हाला बटन इथे मिळतील. ड्रायव्हर साईड जी विंडो आहे, ओके, ती one touch down, one touch अपचा option इथे दिलेला आहे. Mirrors fold and fold adjustment सगळा ऑप्शन इथे दिलेला आहे. सिल्वर कमी डोअर हँडल, वॉटर बॉटल ठेवायला जागा, स्पीकर्स. ओके, अशा प्रकारे इंटेरियर हे मित्रांनो. ओके, सो याच्यात एक अजून निगेटिव्ह काय असणार आहे, याच्यामध्ये तुम्हाला या सीट्स मिळतात, फक्त या अँगल ॲडजस्टेबल आहेत, हाईट ॲडजस्टेबल या सीट्स नाही आहेत. मला पर्सनली असं वाटतं की कधी पण आहे ना, भले तुम्ही पैसे जास्त घ्या, पण हाईट ॲडजस्टेबल सीट्स देणं गरजेचं आहे, पर्सनली मला असं वाटतं. बाकी या तुम्ही पुढे मागे करू शकता. इथे तुम्ही बघू शकता, एक सिंगल बटनवर फ्युअल जो ऑप्शन आहे तो चेंज करू शकता. ट्रॅक्शन कंट्रोल, ओके, फॉगलॅम्पचं बटन इथे दिलेलं आहे. रिअर ACचं तुम्हाला इथे बटन दिलेलं आहे. म्हणजे तुम्हाला आता इकडे सेपरेट रिअर ACचं ऑप्शन मिळतो. म्हणजे पहिले एकच होतं, आता तुम्हाला दोन मिळतात. भलेही त्यांनी जी पोझिशन आहे वरची काढून खाली टाकलेली आहे, पण ऑप्शन अशी गोष्ट केलेली आहे की त्याच्यामध्ये तुम्हाला रिअर ACचा पण सेपरेट ऑन ऑफ करण्याचा ऑप्शन मिळतो, जेणेकरून तुम्हाला थोडा मायलेजमध्ये पण बेनिफिट याच्यामध्ये होऊ शकतो. तर आतमध्ये बसतो बाय the way. आणि जेव्हा मारुती गाड्यांची गोष्ट करतो आपण, यांचं जे इंटेरियर असतं ना यार, ते खूप स्पेशियस वाटतं. त्याचं रिझन काय आहे, हे जे मटेरियल क्वालिटी यूज करतात आणि जो कलर यूज करतात, बेज कलर म्हटलं की थोडं आहे ना खुल्लं खुल्लं असं इंटेरियर नक्की वाटतं त्याच्यामध्ये. तर अशा प्रकारचं याचं इंटेरियर आहे. ओके, हा तुम्हाला मॅन्युअल ॲडजस्टमेंटमध्ये day night rear view mirror दिलेला आहे. रूफ लाईट इथे मित्रांनो तुम्हाला पाहायला मिळते हॅलोजनमध्ये. सनशेडवर सिंगल मिरर आहे आणि ते तिकीट होल्डर ठेवलेलं आहे. या ठिकाणी ते स्पेस मिळतोय, कूल नसणारच आहे. 2D music system दिलेली आहे याच्यामध्ये. ब्लूटूथ कनेक्टिव्हिटीचा ऑप्शन याच्यात देण्यात आलेला आहे. टच कंट्रोल आहे, तुम्ही इथे दाबून बंद करू शकता.
ओके, अँड then on पण करू शकता अशा प्रकारे. हॅझार्डचं बटन, मॅन्युअल AC, खाली आहे ना 12 वोल्टचं पॉवर सॉकेट आहे अँड USB aux अजून. ओके, हा ऑप्शन आहे. तर हे चेंज करून मित्रांनो तर सी टाईप दिलं पाहिजे. मोस्टली आता सी टाईपच आहे सर्वांकडे. दोन कप होल्डर आहेत, 5 speed manual transmission. Okay, हा आर्मरेस्ट आहे याच्यामध्ये. आर्मरेस्टमध्ये मित्रांनो तुम्हाला इथे स्पेस आहे थोडासा. आर्मरेस्ट एक्सटेंडेबल आहे, सॉफ्ट आहे, खूप चांगली गोष्ट आहे. हँडब्रेक बघू शकता इथं. हे जे स्टेअरिंग आहे ते टिल्ट फक्त ॲडजस्टमेंट आहे, टेलिस्कोपिक ॲडजस्टमेंट नाही आहे. आणि स्टेअरिंग माउंटेड कंट्रोल दिलेलं आहे, which is really good thing. आणि त्याचा स्पीकर जो आहे तो मला इथे पाहायला मिळतो. याच्यामध्ये अशा प्रकारची मित्रांनो ही ॲनालॉग क्लस्टर आहे आणि अजूनही स्टिक यूज करतायत. मला असं वाटतं हे चेंज केलं पाहिजे, अपडेट केलं पाहिजे मारुतीने, थोडं अजून चांगलं फील लोकांना येईल. काय काय तुम्हाला सांगतो, torque, power, acceleration, brake, total गाडी CNG मोडमध्ये किती आहे ना त्याची इन्फॉर्मेशन खूप महत्त्वाची आहे, ते सुद्धा समजते इथे. ओके, then <coughs> याच्यामध्ये आहे ना CNGवरचं मायलेज नाही समजणार, बट तुम्हाला AB trip आहे, टोटल ओडोमीटर रिडिंग ती समजेल. सो पेट्रोलवर तुम्हाला मायलेज नेहमी समजतं, याच्यावर डिस्टन्स टू एम्प्टी समजतं, CNGवरचं नाही. या बाजूला मित्रांनो तुम्हाला पेट्रोलचं इंडिकेटर आहे, त्या बाजूला CNGचं आहे. 220ची डिजिटल मार्किंग आहे, ॲनालॉगच क्लस्टर आहे, लेफ्ट साईडला RPM metre आहे मित्रांनो. बाकी सगळ्या हॅझार्ड लाईट आहेत. हे 5 पॅसेंजरचे सीट बेल्टसाठी ऑप्शन आहे. ओके, हे पण लक्षात राहू दे, इथे दिलेलं आहे. एवढे अशा प्रकारे AC vents असं दिलं आहे. सो जो डॅशबोर्ड आहे ना तो मस्त आहे, ड्युअल टोनमध्ये डॅशबोर्ड आहे अँड खूप चांगला वाटतो. बाय the way मी आता जरा सीट माझ्या हिशोबाने ॲडजस्ट करतो, ठीक आहे, थोडी पुढे घ्यावी लागेल. This is my driving position. तर इथे जेव्हा मी बसतो, ठीक आहे, तेव्हा बोनेट थोडा दिसतंय. सीट्स ओके ओके म्हणेन मी, ओके, काही प्रॉब्लेम नाही. सस्पेन्शन असं आहे ना त्यामुळे कम्फर्टेबल वाटतं. आणि दुसरी गोष्ट steering, again light weight steering असतं यांचं, मारुतीवाल्यांचं, जे की रिलॅक्स ड्राईव्ह करणाऱ्यासाठी परफेक्ट आहे. बाय the way तुम्ही ॲडजस्ट लावा, हेडरूम चांगला नक्की MPVमध्ये आपल्याला या पाहायला मिळतो. आता सेकंड रोमध्ये काय ऑप्शन्स आहेत पाहायला, एक तर चाइल्ड सेफ्टी लॉक दिलेला आहे, दुसरा आहे असं की डोअर हँडल सिल्वर कलरमध्ये, पॉवर विंडो, हा जी नेट आहे मित्रांनो that is part of accessories, 1 litre bottle ठेवायला जागा, स्पीकर, 4 स्पीकर मिळतात, 2 ब्लूटूथ कनेक्टिव्हिटी आहे. हेडरेस्ट आहे तो ॲडजस्टेबल आहे. ओके, या सीट 60-40 स्प्लिट सीट्स आहेत आणि वन टच हे टंबल पण होतं मित्रांनो, बघू शकता. सो व्हेरी गुड अशा प्रकारे आहे. आणि हे जे आहेत ना या सीट्स आहेत, तो फॅब्रिक सीट्सच तुम्हाला याच्यात पाहायला मिळणार आहेत. पाठीमागे जर बोलायचं झालं तर पहिला AC vents वर होता, तो काढलेला आहे आणि आता AC vents इथे टाकलेला आहे. ओके, पाठीमागे तुम्हाला आहे ना सी टाईपचे चार्जिंग ऑप्शन दिलेले आहेत, समोर नाहीत बट रिअरला आहे, तिथे बघू शकता. खूप छान आहे, मोबाईल ठेवायला जागा दिलेली आहे, एक चांगली गोष्ट केली. आणि तिन्ही पॅसेंजरला ॲडजस्टेबल हेडरेस्ट दिलेला आहे. रूफ लाईट डायरेक्ट मिडल ठेवलेली आहे, म्हणजे इथे नाही आणि तिथे नाही, म्हणजे दोन्ही लोकांना कॉमन रूफ लाईट आहे इथे. ओके, तर या नी रूम एवढा मिळतो आहे, थाय सपोर्ट एवढा आहे आणि हेडरूम बघू शकता. हेडरूमचं काय कन्सर्नच नाही म्हणा कधी, कारण MPVमध्ये ऑलरेडी हाईट जास्त असते, तर त्याच्यामुळे काय तो इश्यू येणार नाही आहे. बाय the way, तर मी ना पाठीमागे दाखवतो तुम्हाला काय काय आहे. हा सेकंड थर्ड रो आहे मित्रांनो. बेसिकली पाठीमागे AC vent दिलेत. ओके, आणि फ्लो ॲडजस्ट करायला सुद्धा ऑप्शन इथे दिलेला आहे मित्रांनो पाठीमागच्याला. आणि पण लेफ्ट साईडला नाही आहे. लेफ्ट साईडला बॉटल होल्डर ठेवायला जागा दिली, इकडे बॉटल होल्डर ठेवायला जागा दिली. सो मला असं वाटतं की एक जो फ्लो आहे, ओके, वेंट आहे, तो डाव्या बाजूला सुद्धा देणं गरजेचं होतं. जे मला योग्य वाटतं ते तुमच्यासोबत मी शेअर करतो आहे. आणि डॅशबोर्ड अशा प्रकारे दिसतो सेकंड रोवरून. इंग्रेस इग्रेस खूप इझी आहे, कुठल्याही प्रकारे याच्यामध्ये प्रॉब्लेम नाही आहे. विशेषतः सेकंड रोची गोष्ट करायचं झालं, थर्ड रोसाठी तुम्हाला कुठलीही सीट टंबल करा आणि पाठीमागे जाऊन बसू शकता. थर्ड रो नेहमी मी बोलतो की चाइल्डसाठीच असतो, लक्षात राहू द्या. तर ही जी अर्टिगा आहे मित्रांनो, त्या गाडीची एक शोरूम प्राईस आहे 10,76,000 रुपये. आपल्या महाराष्ट्रामध्ये ही जाते ऑन रोड नियर अबाउट 12,40,000च्या आसपास. अँड या गाडीमध्ये जर सेफ्टीबद्दल बोलायचं झालं तर 6 एअरबॅग स्टँडर्ड आहेत, ABS EBD standard आपल्याला आता सगळ्या व्हेरियंटमध्ये पाहायला मिळतं मारुतीच्या. ब्रेक असिस्ट आहे याच्यामध्ये, सेंटर लॉकिंग आहे, चाइल्ड सेफ्टी लॉक आहे, अँटी थेफ्ट अलार्म आहे. Then EBD याच्यात पाहायला मिळणार आहे, ESC सुद्धा आहे याच्यामध्ये, आयसोफिक्स सीट्स माउंट्स आहेत आणि ग्लोबल एनकॅप रेटिंग जर तुम्ही काढली याची, हिल असिस्टसुद्धा दिले, तर 3 स्टार रेटिंग ही गाडी आहे मित्रांनो. तर 12,35,000त ही value for money 7 seater reliable high resale व्हॅल्यूवाली गाडी तुमच्यासमोर होती मित्रांनो. तर मी तुमच्यासोबत सर्व गोष्टी डिटेलमध्ये शेअर केलेल्या आहेत. नवीन अर्टिगा कशी वाटली नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. बाय the way, ही जर गाडी घ्यायची तर तुम्हाला व्हिजिट करायचे Fort Point Maruti Suzuki Arena showroom, Ghodbunder Road, Thane. Contact number खाली दिलेला आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.